उपस्थित असलेले आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे लाडकी नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन दुसरे आमचे मंत्री महोदय आदरणीय अनिल दादा उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार रक्षाताई खडसे स्मिताताई वाघ सगळे सन्माननीय आमदार महोदय सगळ्या पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो माझ्या पूर्वेच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बहिणाबाईचा जिल्हा आहे अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताले चटकी बघ मिळत भाकर काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणाल गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत नंतर आयराणीमध्ये इतक्या अंगांशिव्या दिल्या असत्या तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती सांगायचा सा अर्थ असा की हा खानदेश आहे कांदाबाईचा देश आहे खानदेश आहे ये इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडकव म्हणतात ही तुमची संस्कृती आहे ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात जी मनाबा ते चार जण गेले मग देवेंद्र भाऊनचा फोन आला हे चार खांदे झाले मी आगे झाला गिरीश भाऊन चिल्लर टाकली राम बोलो भाई राम मजा दिया काम आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे मी त्यांना आज आवाहन करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेंद्रीच्या समोर की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर हो आहे खरं राजाराम राऊतची अवला उभा राहून दाखव चारी मुंड्या ची तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मत घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं चोट्यातून आणि आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे मला माहिती आहे आला किती उपर असं करतो असं करतो तू काय बाळासाहेबांची स्टाईल करतो का बाळासाहेबांच्या नखाची बरबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींवर विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही गरीबांचा विश्वास आणि गरीबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशाची सुरक्षा म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देश मजबूत अर्थव्यवस्था मोदी जी की गैरंटी है सुरक्षित संविधान मोदी जी की गैरंटी है विश्वास का सम्मान मोदी जी की है दस साल में पाकिस्तान की भट्टी है वो मोदी जी की गारंटी है मोदी जी मे आसा आसा मानूस है कि ज्यादा या देशाची ओख पूर्ण जगाला दिली तुम्हें आम बोलू गेला योगायोगानं आमच्या दोघं बहिणी उमेदवार आहेत त्याला अक्कल तर पाहिजे शंभर मध्ये पन्नास बैलांची मतं असतात यांच्या बैलांनी जरी पत दिलं ना मतं दिले राऊ तेरा क्या हो गा रे आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले अरे लोकसभा चालू लोकसभा चोला बहन कर आई है कली कली मेरे भारत की वृंदावन कहलाई है कह रही है धरती कह रहा है गगन वही गीत दौराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है अरे आज या देश में जो मोदी जी ने राम मंदिर उलो अभी बढ़ भाई करो तो। मंदिर कब बनाएंगे तारीख कब बताएंगे आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राहून याला माझा सवाल आहे आपल्या भाषणाच्या पहिल्या सुरुवात व्हायची शिवाजी पार्कवर गोंड्यावर बसताना मी कार्य करताय तमाम जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो भगिनीनो आणि मातांनो आता काय सुरुवात होती तमाम देशभक्तांनो हिंदू शब्द से तुमने इतना क्यों को मचाया बचाया लगता है बाप तुम्हारा रूस या जापान से आया कहो धरती कहो गगन वही की तो नया है कहो गर्व से हम हिंदू है हमारा है अरे ही लड़ाई ही लड़ाई रक्षाताई की लड़ाई नहीं है ही लड़ाई स्मिताई की लड़ाई नहीं है ये पाश्य चौरेचाई उम्मीदवार उगे ना ये नावाला उगे है पाचशे चौवेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार ते मतदान आम्हाला या ठिकाणी रक्षा ताईला स्मिता ताईला ना करता मोदीजीना ते मतदान करायचं आहे के लिए लहर आहे मोदी के लिए लहर आहे मोदी के लिए जहर आहे मोदी और देश की गद्दारों के लिए कहर आहे मोदी आणि मला तरी असं वाटतं की अशा वीर माणसाला अशा शूर माणसाला अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिला आहे कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि त्यावेळेसपासून आदरणीय गुरंतराव सरोदे साहेब असतील त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील एटी नाना असतील उन्मेश पाटील असतील आतापर्यंत रक्षाताई असतील दोघ लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे अधी राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतकी नशी आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भाऊ अडीच वर्ष आम्हाला रावण्या करावं लागल्या करा ना भाऊ करा भाऊ करा ना भाऊ तुम्ही तो साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर लावा लागला डायरेक्ट कॅबिने आणि आता तुमच्या अंबडेरचे रास मला चेक करावा लागेल मंगळ ग्रहावर जाऊन मंत्री भी तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेवजा हो द्या बाजूला मी रंगावरून जावं लागते तुम्हाला रक्ष नाथाबाबू मी समजा आलो आणि मला तरी असं वाटतं की आमच्या या भगिनी या दोघं भगिनी उभ्या आहेत या भगिनीच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे रासपची आहे आमच्या आरपीआयची ताकद आहे आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो पण नाक खाजे आणि नपटी खिजे तो ना। तसं ते राऊत नावाचं एक चोट्ट येऊन गेलं काल आम्हाला ते जागा करून गेलं त्याचं एवढी गर्दी आम्ही साहेब जमून आले जाऊ काय एवढं ऊन आहे आणि काय लोकांना बोलवावं इतके आले होते ना यांच्या मायबापांना आणि यांना पोट्ट्यांना मतदान करून दिलं तर आमच्या दोघं सीट आजच विजयी झालेल्या आहेत त्यामुळे सरफरोशों की तमन्ना अब हमारे दिल में है देखना है जोर से कातिल में कितना है मना से कि दम लगाओ असा दम लगा कि चीजें वक्त वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोड़ा सा मैं तुमको जगाता हूं थोड़ा तुम जगा दो मैं खात्री है तेरा तारखेला भरपूर बूंद रहना है सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे बारा वाजेच्या आज जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आदरणीय गिरीश गोटा मी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या गांदेची लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव ग्रामीणची लावा पाचोऱ्याची लावा चाळीस गाव चाळीस गावाची लावा माची मामा लावा मामांचं तर ठीक आहे बी चालतो नवरदेल चालतो इकडून वाकला तरी मामा तिथून वाकला तरी मामा त्यामुळे लावा पाई कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट भूत प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सगे जरा अपनी यह क्वाल एक की कोटी कोटि हिन्दुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे सौगंध छत्रपति की खाते है कि लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी माँ कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान है लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम हिंदुस्तान की मट्टी शांति भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह याद दिला देंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान दर्ज लहराएंगे आज आप जबरदी बरिश टीका करूँ गए साहेब लोक खर धन्यवाद दिले पाजे मैं साढ़े आठ के नौ या दरमियान बाजी एक लग्न करूँ साढ़े दावाजता ज्यास गोविंद हॉटेलपाशी गेलो तेव्हा चाळीस गावचे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना मी विचारलं तुम्ही किती वाजता निघाले शपथ ते लोक साडेआठ वाजेपासून निघाले साडेआठ वाजेपासून असे लोक त्यांच्या पालटीमध्ये नाहीये रोजगार हमी अर्धी थुनी आणि अर्धी म्हणी आपले कार्यकर्ते कसे रोजगार हमी पुनी आणि पुरी म्हणी त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला दंडने जिथे कमाल दिसेल बाकी कोच विचार करणे का नाही आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रावेल लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देऊ बदंड शक्ती देऊ तेरा तारखेला तुम्ही कमळाचं बटन दाबो आणि समोरचा सज्जानश जय हिंद जय महाराष्ट्र